विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या विरोधात जर का अपप्रचार मोठ्या प्रमाणावर होत असेल आणि एखादा नरेटिव्ह जर सेट करण्याचा प्रयत्न होत असेल तर आपण वेळीच त्याची दखल घेतली पाहिजे आणि अत्यंत आक्रमकपणे त्या अपप्रचाराला खोडून काढलं पाहिजे. ते जेवढ्या आक्रमकपणे आपल्या अंगावर येतील तेवढ्याच आक्रमक पद्धतीने आपण त्यांच्या अंगावर जाऊन आपणही त्या प्रचाराला रोखलं पाहिजे. नाहीतर काय होतंय हे आपण लोकसभा निवडणुकीमध्ये बघितलंय. हे संविधान बदलणार असा अपप्रचार झाला. खरं तर त्याला हवा भाजपच्याच एका खासदाराने दिली. 400 खासदार निवडून आले की आम्ही संविधान बदलणार, तो एवढंच वाक्य बोलला आणि त्याचा अपप्रचार एवढ्या मोठ्या प्रमाणावर झाला तर विचारता सोय नाही. मात्र भाजपाचे महाराष्ट्रातील नेते हे गुरमीत होते, त्यांना फाजील आत्मविश्वास होता की यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, त्याचा काहीही परिणाम होणार नाही. म्हणजे आम्ही सुरुवातीलाच आमच्याशी संबंधित जे नेते होते त्यांना सांगितलं होतं, त्यांना सल्ला दिला होता की बघा याची वेळीच दखल घ्या, हा अपप्रचार थांबवण्याचा प्रयत्न करा. मात्र त्यांना तो अपप्रचार वाटला नाही, त्यांना ती अफवा वाटली, त्यांना ते असंच काहीतरी वाटलं की ते बोलतात ते तात्पुरतं ते निघून जाईल. तर पहिल्या 3 टप्प्यांवर आपण जर लक्ष टाकलं तर या प्रचाराची तीव्रता ही प्रचंड होती हे त्यांना ते टप्पे निघून गेल्यानंतर जाणवलं. आणि ज्यावेळेस त्यांनी दखल घेतली त्यावेळेसचे रिझल्ट आणि त्याच्या आधीचे रिझल्ट हे वास्तव लक्षात आल्यानंतर अपप्रचार खोडून काढण्यासाठी जो प्रयत्न झाला त्यानंतर ज्या जागा निवडून आल्या त्या जर आपण बघितल्या तर अपप्रचार किती घातक असतो. म्हणजे पहिल्या 3 टप्प्यामध्ये जे 24 जागा लढल्या गेल्या त्याच्यापैकी फक्त महायुतीला 4 जागा जिंकता आलेल्या, म्हणजे 20 जागा फक्त अपप्रचाराने गमावल्या. ते वेगवेगळ्या पद्धतीचे अपप्रचार होते. यांच्याकडे फाजील आत्मविश्वास होता, यांच्याकडे मोदी 400 पार करणारच असा एक आत्मविश्वास त्यांनी निर्माण केला होता. एक वास्तवपेक्षा वेगळं जाऊन, म्हणजे वास्तवाच्या पलीकडे जाऊन त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या होत्या, त्यातलं हे एक होतं. आणि म्हणून 20 पैकी त्यांच्याकडे फक्त 4 जागा आल्या. दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की हा अपप्रचार होतोय, अपप्रचार रोखण्यासाठी थोडेफार प्रयत्न केले पाहिजेत आणि ते प्रयत्न केले, तर उरलेल्या पुढच्या 2 टप्प्यामध्ये म्हणजे एकूण 5 टप्पे झाले, तर पुढच्या 2 टप्प्यामध्ये ज्या 24 जागा लढवल्या गेल्या त्याच्यामध्ये 13 जागा ह्या महायुतीच्या निवडून आल्या. म्हणजे सुरुवातीलाच जर तो नरेटिव्ह सेट होऊ दिला नसता, अपप्रचार रोखला असता तर त्याचा फायदा महायुतीला झाला असता. म्हणजे आत्ता जे विश्लेषण होत आहे, आत्ता ज्या पद्धतीने आत्मपरीक्षण केलं जातंय, पराभवाची कारणं शोधली जातात, त्यावेळेस एकच कारण सातत्याने सांगितलं जातंय ते म्हणजे अपप्रचार.
म्हणजे लोकसभेमध्ये अपप्रचाराला लोक बळी पडली आणि महायुतीच्या जागा पडल्या, असा त्याच्या सगळ्या विश्लेषणाचा सार आहे. ते आता होऊ द्यायचं नसेल तर प्रत्येक उमेदवाराने त्यांच्या विरोधात केला जाणारा अपप्रचार हा तात्काळ खोडून काढला पाहिजे. त्याचे मुद्दे, त्याची मांडणी ही व्यवस्थित केली पाहिजे आणि ती पोहोचवणारी एक स्वतंत्र यंत्रणा जर तुम्ही निर्माण केली नाही, तुम्ही तुमच्याच गोष्टींवर ठाम राहिला की काही होत नाही, काही होत नाही, तर काय होतं हे लोकसभेत लोकांनी दाखवून दिलंय. आणि म्हणूनच वास्तव काय ते लोकांपर्यंत पोहोचवणारी यंत्रणा जोपर्यंत तुम्ही निर्माण करत नाही तोपर्यंत अपप्रचाराला लोक ही बळी पडत राहणार.